नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. कर्नाटकात मराठी माणसावर झालेल्या अन्यायाविरोधात मनसे आक्रमक. छावा चित्रपट टॅक्स फ्री करा, मनसेची मागणी. अखेर आठ वर्षांनंतर मनसैनिकांची निर्दोष मुक्तता. भ्रष्टाचार आवरा अन्यथा मनसे नेते अविनाश पवार यांचा तहसीलदारांना इशारा. जिगाव येथील अतिक्रमित शेती व घरांचा मोबदला द्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. बेळगाव येथे कन्नड वेदिका रक्षक या संघटनेनं महाराष्ट्रातील एस टीच्या मराठी चालक वाहकाला कन्नड भाषा येत नाही म्हणून तोंडाला काळं फासून मराठी भाषेचा अपमान केला. त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत नाशिक येथे त्यांच्या कर्नाटकच्या बसवर जय महाराष्ट्र लिहून बसमधील चालक वाहकांना सन्मानाने परत पाठवत निषेध करण्यात आला. यावेळी मनसेच्या वतीनं कन्नड सरकारचा निषेध करून यापुढे अशी घटना घडल्यास तीव्र आंदोलन करू असा इशाराही देण्यात आलाय. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर आधारित छावा हा सिनेमा महाराष्ट्रभरात टॅक्स फ्री करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यांचा इतिहास हा घराघरात पोहोचणं आवश्यक आहे. त्यामुळे हा सिनेमा टॅक्स फ्री करून सरकारनं प्रेक्षकांना हा सिनेमा पाहण्यासाठी प्रोत्साहन देण्याचं आवाहन मनसेच्या वतीनं करण्यात आलंय. बोगस कीटकनाशकाची फवारणी उलटण्यानं पंचवीस शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्याची घटना दोन हजार सतरा साली घडली होती. या प्रकरणात मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी यासाठी मनसे नेते राजू उंबरकर यांच्या नेतृत्वात जिल्हा कृषी कार्यालयावर आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळी संवैधानिक पद्धतीने आंदोलन करणाऱ्या मनसैनिकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. यवतमाळ जिल्हा न्यायालयानं मंगळवारी या प्रकरणाची अंतिम सुनावणी घेऊन मनसे पदाधिकाऱ्यांसह आंदोलकांची निर्दोष मुक्तता केली आहे. पारनेर तहसील कार्यालयात सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी बांधवांची रस्ता केस संदर्भात अवहेलना होत आहे. सर्वसामान्य शेतकरी माणसाला गृहीत धरून हे महसूल कर्मचारी उडवाउडवीची उत्तरं देत असल्यानं कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात, हे दुर्दैवी आहे असं म्हणत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माथाडी कामगार सेना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अविनाश पवार यांनी पारनेरच्या तहसीलदारांना इशारा दिलाय. भ्रष्टाचाराला आवर घाला अन्यथा इथून निघून जा असा इशारा मनसेकडून देण्यात आलाय. नांदुरा तालुक्यातील जिगाव येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी मनसे तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कांडेलकर यांच्या नेतृत्वात थेट बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. अतिक्रमित शेतीचा व घराच्या मोबदल्यासाठी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी सोबत घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या अतिक्रमित घरं आणि शेतीचा मोबदला लवकरात लवकर देण्याची मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मनसे संबंधित आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.